आजची जी मीटिंग आहे या मीटिंगला आम्ही दोन पार्टमध्ये डिवाइड करतो. पहिला आपले जे सणोत्सव आहे 9 तारखेपासून आणि दुसरा जे आपल्या इलेक्शनचा आचारसंहिताचा विषय आहे. तर सगळ्यात पहिले आम्ही आपल्या सणोत्सव बाबतीत आपल्याला काही सूचना जे आहे पोलीस विभागाकडे आणि महसूल विभागाकडे ते देऊ इच्छितो. आपल्याला जे काही मिरवणूक असो, जागेवर पूजा असो किंवा बॅनर, पोस्टर, फ्लॅग्स याची जे परवानगी आहे, काही परवानगी आम्ही पोलीस देणार आहे आणि काही परवानगी महसूल विभागांकडून तुम्हाला घ्यावा लागेल, कारण की आता आपला आचारसंहिताचा वेळ सुरू आहे. त्यामुळे याची दक्षता घ्यावी की कोणाकडून कोणती परवानगी घ्यायची आहे. दुसरा, आपल्या जिल्ह्यामध्ये बाहेरचे जनरल ऑब्झर्वर, पोलीस ऑब्झर्वर आणि एक्सपेंडिचर ऑब्झर्वर असं 3 ऑफिसर्स आले आहेत. हे सगळे इलेक्शन कमिशन, निवडणूक आयोगांनी पाठवलेले आहेत. आम्ही पण ऍज अ पोलीस आता इलेक्शन कमिशनचे डेप्युटेशनवर आहे, म्हणजे आम्हाला जे आदेश इलेक्शन कमिशन देते तेच मान्य असतो. ऑफकोर्स आम्ही प्रशासनाकडून आदेश घेतो, पण जर इलेक्शन कमिशनला वाटतं त्यांनी दिलेले आदेश या ते शासनच्या आदेशावरून जातो. तर आमची सगळ्यांना विशेष रिक्वेस्ट हे राहतील की आपण जसं मागच्या आमचा यावर्षी 21 एप्रिलला 1.5 वर्ष होणार आहे, 18 महिने होऊन जाईल, इतकं चांगलं आमचा इथं कार्यकाळ गेला आहे, तसंच आपण पुढे ठेवू याची आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट करणार आहेत. मिरवणुकीत बाबतीत 2-3 विषय सांगायचे होते की जे आपला पारंपरिक रस्ता आहे ते आपण वापरू. पण दुसरं जे टायमिंग आहे त्याच्यावर थोडं जास्त लक्ष ठेवणे, कारण की 6 ते 10 आचारसंहिताच्या वेळमध्ये सकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत आपण हे जे आपले लाऊडस्पीकर वगैरे ते वाजू शकतात, तर आपल्याला जास्त याची काळजी घ्यावी लागेल. नंतर गुलाल उधळणे, शस्त्र बाळगणे, सामाजिक कंटकांना मिरवणुकीमध्ये नाही घेऊ देणे, पारंपरिक वाद्याचा वापर करणे, जास्त जास्त गाणे वाजवणे, कोण नारेबाजी होतो, घोषणाबाजी होतो, तर काय म्हणायचं काय नाही म्हणायचं या वेळी जास्त आपल्याला अलर्ट राहावं लागेल. महिलांचा सवाल SDO साहेबांनी सांगितलेलं आहे की आपण जर जास्त केला तर ऑटोमॅटिकली ते मिरवणूक किंवा असं जे सोशल गॅदरिंग असतो ते कंट्रोलमध्ये असतो. आज चांगली गोष्ट आहे की आपल्याकडे खूप सारे लेडीज शांतता समिती मीटिंग मध्ये आली आणि आम्ही तुमच्याकडे खूप खूप धन्यवाद करतो की आपण येऊन हे मीटिंग मध्ये तुम्ही प्रेझेंट झाले. नंतर स्वयंसेवक बाबतीत आता किशोर यांनी सांगितलेलं आहे, तर जितकं असू शकतं आपण आपले मिरवणूकच्या कार्यक्रमामध्ये स्वतःचे स्वयंसेवक विथ आयडेंटिफाईड ID card किंवा शर्ट्स असं दिलं तर पोलिसांना सहकार्य होईल. याच्या पुढे आमच्या जे मागच्या वर्षीचा अनुभव आहे, आपले जे सण उत्सव आहेत आपण चांगल्या पद्धतीने साजरा करतो, तर अशीच अपेक्षा यावर्षी पण आम्ही तुमच्याकडे ठेवतो. आणि आमचे पोलीस विभागांकडून सगळं तुम्हाला पुढचे सणोत्सवासाठी सहकार्य राहील. हे आमचा पहिला पार्ट होता. आमचा दुसरा पार्ट जे आता आचारसंहिता लागलेली आहे त्याच्या बाबतीत आहे. सगळ्यात पहिले आचारसंहिता एक लेवल प्लेइंग फील्ड व्हायला पाहिजे यासाठी इलेक्शन कमिशन लावतो. आपण आचारसंहिताच्या पिरियडमध्ये आहे. आचारसंहिता कधी संपवतो? ज्यावेळी नवीन लोकसभाचं गठन होतो आणि हे 4 जूनच्या पुढेच होणार आहे, म्हणजे 10 जून किंवा 15 जून पर्यंत आचारसंहिता लागू राहणार आहे. तर काही प्रतिबंधक आदेश असतो, आपण त्यांचं पालन करणे, परवानगी घेणे, वाहन वापरण्याबाबत पण आपल्याला जास्त यावेळी अलर्ट राहावं लागेल, स्पेशली सणोत्सवामध्ये, कारण की इलेक्शन कमिशनने किती हे दिली आहे की इतके वाहन आपण वापरू शकता, त्याचे पण लाऊडस्पीकर लावणे, झेंडे लावणे, यांचे कमर्शियल व्हेकल्सवर काय काय आपण वापरू नाही वापरू याची त्यांनी डायरेक्शन दिले. तर हे जे आहे गाईडलाईन्स याचं पालन करणे, आर्थिक प्रलोभन हे सगळी गोष्ट IPC 171 मध्ये गुन्हा पात्र, अदाखल पात्र गुन्हा असतो, तर आपण सगळीकडे थोडं लक्ष ठेवावे. शस्त्र आपल्याकडे असेल तर जमा करून देणे पोलीस ठाण्यामध्ये, दारूवर बंदी घालणे, मालमत्तेच्या विद्रुपीकरण न करणे, संशयित इसमाबाबत कळवणे, स्पेशली ज्यांचे हॉटेल्स आहे, लॉजेस आहे किंवा बाहेरचे काही लोक येत आहे आपल्याकडे राहत आहे आणि पुढे जाऊन आपल्या इलेक्शन्समध्ये काही इश्यू क्रिएट करू शकतात, तर संशयित इसमांबाबत पोलिसांना कळवणे. आपला 24 एप्रिल म्हणजे 26ला वोटिंग आहे तर 24 एप्रिलला ड्राय डे सुरू होणार आहे आणि त्याच दिवसापासून सायलेन्स डे पण राहणार आहे, म्हणजे की 48 आवर्ससाठी आपण काही प्रचार प्रसार करू शकत नाही. तर हे ड्राय डे आणि सायलेन्स डे 24 तारखेपासून राहणार याची काळजी घ्यावी. आपले काही सी विजिल ऍप वगैरे आहे त्याचा वापर करून जिथं तुम्हाला वाटत आहे की आचारसंहितेचा भंग होत आहे त्याची माहिती आम्हाला कळवून देणे. आणि जर तुम्हाला कॉर्नर मीटिंग घ्यायची आहे, सभा घ्यायची आहे तर first come first serve basis आहे. ज्यांनी पहिला आवेदन देतात त्यांना ते जागा मिळणार आहे मिटिंगसाठी. तर हे आमची काही सूचना होती एमसीसी बाबतीत. आणि जे आता काही विषय आम्हाला सांगितलेले आहे नगर परिषद पुढे आम्ही स्वतः ठेवू. हे आपले शिवाजी चौकात लाइटिंगचा विषय होता, डॉक्टर आंबेडकर जयंती ग्रामीण भागामध्ये मागे पुढे करण्याचा जे विषय होता आम्ही SP सरांना एकदा विचारू या बाबतीत. आणि आपला आप बोले थे कि फ्राइडे में अगर कुछ फेस्टिवल्स आते तो उसके बाद ध्यान दे रहे, तो हम इसके दक्षता देंगे. आपण सगळे आले आजची मीटिंग मध्ये आणि आम्हाला पुढे सहकार्य करण्यात तत्पर आहेत याची आम्ही तुमच्याकडे अपेक्षा करतो. आणि यावर्षीचे आपले सगळे प्रोग्राम चांगल्या पद्धतीने होईल याची तुम्हाला ग्वाही देतो आणि पुढचे सगळे सणोत्सवासाठी शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.